नमस्कार, मी स्नेहा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आपण घरी नेहमी सुकं चिकन आणि चिकनचा रस्सा बनवतोच, पण आज आपण चिकनचा खिमा बनवणार आहोत. तर चला जास्त वेळ न घालवता सुरुवात करूया आजच्या या रेसिपीला.
चिकन खिमा बनवायला जे साहित्य लागणार आहे ते आता मी तुम्हाला सांगते. यासाठी मी टोमॅटोची प्युरी घेतलेली आहे, कांद्याची प्युरी घेतलेली आहे, हिंग, कढीपत्ता घेतलेला आहे, मिरच्या स्लिट केलेल्या, लाल तिखट, घरचा मसाला, धणे पावडर, गरम मसाला, हळद, लिंबू, बारीक चिरलेली कोथिंबीर, खिमा म्हणजे चिकनचा खिमा, अद्रक लसूणची पेस्ट आणि चवीप्रमाणे मीठ. तर आता आपण एका पॅनमध्ये तेल गरम करून घेणार आहोत. तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये ज्या हिरव्या मिरच्या आहेत, ज्या स्लिट केलेल्या आहेत त्या, कढीपत्ता घालणार आहोत आणि हे व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला. मिरच्या आणि कढीपत्ता फ्राय झाल्यावर त्यात आपण आलं लसूणची जी पेस्ट आहे ती घालूयात. कांद्याची जी प्युरी केलेली होती, मी 2 कांदे होते ते मीडियम साईजचे, त्याची प्युरी केलेली होती. सो आता ही कांद्याची प्युरी आहे आपल्याला ती व्यवस्थित तेलात फ्राय करून घ्यायची आहे, म्हणजे त्याचा कच्चा जो वास आहे तो निघून गेला पाहिजे. बघू शकता आपला कांदा जो आहे तो व्यवस्थित फ्राय झालेला आहे. आता आपण टोमॅटोची प्युरी घालून घेऊयात आणि ही देखील आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे, जेणेकरून जो टोमॅटोचा कच्चा वास आहे तो निघून गेला पाहिजे. टोमॅटो देखील आता व्यवस्थित फ्राय झालेला आहे. आता आपण जे मसाले आहेत ते ॲड करूयात. सर्वप्रथम मी हिंग घालते. हिंग घालून झाल्यावर आपण हळद घालून घेऊयात. यानंतर आपण घरचा जो मसाला आहे, मी आगरी पद्धतीचा जो मसाला आहे तो घालते. यानंतर आपण घालणार आहोत धणे पावडर, त्याच्यानंतर आपण घालणार आहोत गरम मसाला आणि जी लाल मिरची पावडर असते ते घालणार आहोत. मसाले हे व्यवस्थित आता फ्राय करून घेऊयात आपण. आता मसाले फ्राय झाल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये चिकनचा खिमा ॲड करणार आहोत. तर हा पाव किलो चिकन खिमा आहे. मी बोनलेस चिकन आणलेलं होतं आणि त्याचा खिमा केला होता घरीच. सो आता आपण चिकनचा खिमा घालून हा व्यवस्थित आता त्याच्यामध्ये फ्राय करून घेणार आहोत आणि चिकनचा खिमा शिजायला जास्त वेळ लागत नाही, सो लगेचच तो शिजतो. तर आता आपण हा चिकनचा खिमा शिजवून घेणार आहोत. आता आपला खिमा शिजला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ ॲड करून घेऊयात.
हा चिकनचा खिमा असला तरी दिसायला एकदम अंड्याच्या बुर्जीसारखाच दिसतो. सो ही चिकनची बुर्जी आहे असं देखील तुम्ही बोलू शकता. तर आता आपण बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे आणि आता मी सर्व करून घेते. खाण्यासाठी एकदम रेडी आहे. गरम गरम चिकनचा खिमा आणि त्यासोबत तांदळाची भाकरी हे कॉम्बिनेशन खूपच छान लागतं. तर आपली रेसिपी तयार आहे. मी मस्त लिंबू पिळून घेते आता ह्याच्यावर.
तर आपली चिकन खिमा ही रेसिपी तयार आहे. खूपच झटपट होणारी रेसिपी आहे. नक्की घरी ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये जरूर सांगा. लवकरच भेटू पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्टे ट्यून.